नमस्कार मंडळी, पत्रिकेची सिरीज आपण सुरू केलेली आहे, त्यातलं हे तिसरं दुकान Rajani Cards. इथे मी आलेली आहे गिरगाव चर्नी रोड येथे Rajani Cards या सुंदर शॉपमध्ये. इथे तुम्हाला मिळतील लग्नपत्रिका, greeting cards, visiting cards, envelopes. अगदी बजेटपासून ते प्रीमियमपर्यंतच्या लग्नपत्रिका होलसेल रेटमध्ये मिळतील तुम्हाला. इथे प पत्रिकेची सुरुवात दोन रुपयांपासून होते. M D F, semi padding, sweet box, Lakota, bag style आणि बनाना लीव्सची ट्रेंडिंग डिझाईनची ग्राहकांच्या पसंतीची पत्रिका ती सुद्धा तुम्हाला इथे बघायला भेटेल. कस्टमाइज इन्व्हिटेशन कार्ड पण मिळतात. प्रत्येक डिझाईन अगदी वेगळी, आकर्षक आणि खास आहे. दुकानाचा पत्ता आणि कॉन्टॅक्ट डिटेल स्क्रीनवर व डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, तो नक्की चेक करा. आणि हो, संपूर्ण variety पाहण्यासाठी माझ्या चॅनलवरचा पूर्ण व्हिडिओ नक्की चेक.